श्री स्वामी समर्थ तुम्हाला सगळ्यांचं माझ्या युट्यूब चॅनल वरती मनापासून स्वागत आहे स्वामी भक्तो आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेली आहे तर स्वामी भक्तो स्वामींचा संदेश सांगण्यापूर्वी एकच सांगा असं वाटतंय कि स्वामी सुरुवात शेवट तुम्ही असता सुखाला काही अंत नाही सुरुवात शेवट तुम्ही असता सुखाला काही अंत नाही तुम्ही आत्ना स्वामी पाठीशी कशाचीही खंत नाही तुम्ही सदैव आत्ना स्वामी पाठीशी कशाचीही खंत नाही कशाचीही खंत नाही स्वामी बघतो स्वामी महाराजांचं फक्त एक वाक्य भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हे वाक्य देखील पुरेस आहे आपल्याला प्रेरणा मिळण्या मिळण्यासाठी पण एवढं वाक्य वाचलं कुठे ऐकलं तरीही एक, एक प्रकारचा दिलासा मिळतो आपल्या सोबत कोणीही नसलं तरीही खूप मोठी शक्ती आपल्यासोबत आहे आणि म्हणून आपल्याला कसलीही चिंता उरत नाही कसलीही चिंता उरत नाही आणि या मा, मताशी जर तुम्ही सहमत असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आवर्जून लिहा त्यासोबतच आजचा संदेशही शेवटपर्यंत आवर्जून ऐका चला तर जाणून घेऊया आजचा स्वामी संदेश काय आहे ते स्वामी महाराज आपल्या भक्तांना सांगतात अरे सतत विचारांमध्ये गुंतून राहू नकोस ज्या गोष्टींच्या मागे तू सतत धावत आहेस ते जरा थांबव खूप असं उरासी कटाळून बसला आहे त्याचे पाश हळूहळू सोडव म्हणजे तुला नेमकं काय का हवं आहे आणि काय नको हे समजायला मदत मिळेल अरे जेव्हा तू जेवढं जास्त गोष्टी हातात घट्ट धरून ठेवण्याचा प्रयत्न करतो तितक्याच लवकर त्या गोष्टी तुटतात मग त्याची गोष्ट मग त्या गोष्टी मध्ये नाती असू दे म्हणून प्रत्येकाला आपली धरून ठेवण्याचा प्रयत्न तू करू नकोस या गोष्टी जर तू वेळी सोडलं सोडल्या नाही तर सगळ्यांची माती व्हायला वेळ लागणार नाही म्हणून जरा सावध हो जेही करायचं आहे ते मनापासून कर आणि निरक्षक भावनेने कर मंगस तुला खर सुख अनुभवता येणार आहे तुला यशस्वी व्हायचं आहे आणि तू होणारही आहे हा आमचा विश्वास आहे पण तरी पण तरीही तुझी प्रगती करता करता तू अध्यात्माची वाट धर तू काय करतो तेही नेमकं का करतो कशासाठी करतो आणि तुला नेमकं काय का हवं आहे हे कळण्यासाठी तुला अध्यात्म मदत करतो अध्यात्म तुला ह्या सगळ्या गोष्टी शिकवतो आणि एक प्रकारे तुला घडवण्याचं काम हे अध्यात्मच करतो म्हणून अध्यात्माची जोड धरून आयुष्याची दोर ओढ मग तुझं आयुष्य बघ प्रकाशमय होत नाही होत आणि एकदा की तुझी अध्या आध्यात्मिक प्रगती झाली की संसारिक प्रगती व्हायला वेळ लागत नाही अशी तुझी संसारिक प्रगती देखील अगदी झरझर होते होती एक गोष्ट अशी घडते की तुला चांगलं काय आहे आणि वाईट काय आहे हे ओळखण्याची बुद्धी प्राप्त होते आणि योग्य अयोग्याचा उलगट होऊ लागतो आणि खऱ्या अर्थाने तेव्हा तू आमच्या हृदयात रु, कायमच स्थान मिळवतो हे सगळं जग सुखाच्या मागे फिरत असतं पण जीवनात आनी, सुख आणि सुख आणि दुःख यात जास्त अंतर नसतच तुझ्या मनाला जे भावत त्याला सुख म्हणतात आणि जे सत्य तुझं मन स्वीकारतच नाही त्याला दुःख म्हणतात म्हणून सुख आणि दुःख बाहेर शोधण्यापेक्षा तुझ्या मनात शोध तू ठरवलं तर तू सुखी नाहीतर कायमचा दुखी तू ठरवलं तर सुखी नाहीतर कायमचा दुःखी अरे एका व एवढं दुःख कोणाचं चा, कोणाचंही हलकं नसतं आणि ते बोलावं एवढी हिंमत देखील कोणातच नसते एकंदरीत काय प्रत्येकाच्या वाट्या वाट्यात दुःख हे आहेच फक्त त्या दुःखाचा किती अंडब। माजवायचा हे प्रत्येकाच्या हातात असत म्हणून दुःख फार काळ मनात न ठेवता सुखात जगण्याचा प्रयत्न कर गणित लय कठीण असत हे सगळ्यात मोठं दुःख आहे म्हणून हे दुःख सोडायला शिक तेव्हा तु कुठे तुला सुखाचा अनुभव मिळणार आहे हे आयुष्य आहे तुझ्या आयुष्यात चढ उतार हे मिळणारच आहे म्हणून कधी कधीही आयुष्यात निराश होऊ नको जिथे दुःखाची गर्दी जास्त असते ना तिथे थोड्याच अंतरावर सागरा इतकं सुख तुझी वाट पाहत थांबलेलं असतं था। पण त्यासाठी तुला ती दुःखाची गर्दी मात्र पार करायला लागते निर्णय चुकतात हे ठाऊक आहे पण मग निर्णय चुकले चुकेल म्हणून काहीही निर्णयच घ्यायचा नाही असं का ना करणं फार मोठी चूक आहे अरे कित्येकांना मोकळ्या आकाशात मोकळ्या आकाशात भर भरारी घ्यायची असते परंतु निर्णय चुकतो की काय या भीतीने न आजमता ते माघार घेतात आणि आयुष्यभर पस्तावा करण्यापेक्षा त्यांच्याकडे काहीही उरत नाही म्हणून एक वेळेस निर्णय चुकला तरीही चालेल परंतु निर्णय घेण्याची हिंमत मात्र तुझ्या मध्ये असायलाच हवी प्रत्येकाचा निर्णय चुकतोस असं नाही आणि सगळेच निर्णय बरोबर असतात असंही नाही जर तू घेतलेला निर्णय हा तुझ्यासाठी योग्य ठरेल तुला ठाऊक आहे आणि इतर कोणत्याही त्यामुळे नुकसान होणार नाही हे देखील तुला ठाऊक आहे तर नक्कीच तू तो निर्णय घे पण जेव्हा तुझा निर्णय हा शुद्ध असतो पवित्र असतो कुणालाही त्रास देण्याचा नसतो तेव्हा तू देखील अयोग्य निर्णय कशा पद्धतीने घडवून आणायचा ही जबाबदारी आम्ही स्वतः उचलतो म्हणून निर्णय घेताना सतत आमचं नामस्मरण कर आणि तुझी चांगली कर्म करत राहा निश्चितच तू घेतलेला निर्णय हा योग्य ठरेल इथे प्रत्येक जण प्रतिष्ठा मिळवण्याचा घाई गडबडीत असतो पण प्रतिष्ठा म्हणजे एक भाग्यरूच कधी योग्यता नसताना अस्ता, मिळत मिळते तर कधी चूक नसताना मिळूनही जात असतात असताना मिळू नको मिळूनही जात मिळू नको नसताना खचू नको खचू नको मातीत पडलेली साखर मुंगीच खाऊ शकते हत्तीमध्ये ते सामर्थ्य कधीच नसतं म्हणून लहान लोकांना लहान गोष्टींना लहान कामाला कमी का समजण्याची चूक तू कधीच करू नको आणि अहंकाराला मनामध्ये तू स्थान देखील तू कधीच देऊ नकोस अरे तू कितीही हुशार असला तरीही तुझ्यामध्ये जेव्हा अहंकार येतो तेव्हा मात्र तुझ्यासोबत आम्ही कधीही राहत नाही आणि ज्याला अहंकार होतो तो खाली आप आपटल्याशिवाय राहत नाही म्हणून तू प्रगती निश्चितच कर तुझी प्रगती करताना आम्ही तुला करू। आमी तुला मार्गदर्शन करू योग्य तो सल्ला देखील देऊ पण जर तुझ्याकडे अहंकार येत असेल तर मग तुझा तुझ्या बाजूनी आम्ही कधीही उभे राहू राहू शकत नाही हे सदैव लक्षात ठेव अहंकारामुळे स्वतःची मान तू कधीही उंचावर नेऊ नको कारण जिंक जिंकणारा सुद्धा सुवर्ण पदक मान वाकवूनच घेतो म्हणून आकाशात झेप घ्यायची घ्यायची स्वप्न पहायची पण पाय मात्र जमिनीशी रोखून ठेवायची मग आम्ही देखील तुझी साथ कधी सोडत नाही अरे तू फक्त तुझ्या मनाला एकच सांग की तुझ तुझ्या स्वामींनी पकडलेला आहे म्हणून तू चुकीच्या मार्गावर जाऊ नको शकत नाही आणि जर तुझ्या साथी मी आहे तर तुझ्या जीवनाची गाडी आम्ही चालवतो आणि या दिशेला आयुष्याचा रथ आम्ही घेऊन जाणार आहोत ही दिशा नक्कीच तुझ्यासाठी मोलाची ठरणार आहे कधी कधी संकट रूपी खड्ड्यांना सामोरं जावं लागतं पण तरीही अशा प परिस्थिती जर तुझी स्वामी माऊली तुझ्यासोबत आहे तर घाबरतोस कशाला त्याची तू परवा अजिबात करू नकोस इतिहासात आमची ख्याती आहे ज्याचा सारथी आम्ही झालो त्याचा विजय नि निश्चित आहे त्याचा विजय निश्चित आहे म्हणून तू तु तुझी कर्म चांगली करत राहा आणि सोबत तुझी मेहनत करत राहा मग अशा वेळेस आम्ही देखील आमच्या भक्तांना एकच सांगू भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे भिहू नकोस मी तुझ्या सदैव पाठीशी आहे तर स्वामी बघतो आजचा मी संदेश कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि त्यासोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद